झालं स्टार्ट? लिंक वगैरे शेअर करा. नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जे कलेक्शन आणलं आहे ते एकदम युनिक आहे आणि काय ऑफरवाल्या पण साड्या आहे, तर आपण बघूया. त्या पहिले सर्वांनी पहिले लिंक शेअर करा लवकरात लवकर आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मग मी पुढचं कलेक्शन दाखवतो तुम्हाला. पण आता ही जी आहे ती कलांजली साडी आहे, जे की कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये आहे. आणि आजचा जो लाईव्ह आहे तो आपला लाडकी बहीण योजनाचा लाईव्ह आहे, जो की असतो. त्यात तीन विनर असतात, त्यांना आपण एक हस्तकला पैठणी देतो, जे की हँडलूम असते प्युअर. तर आपण थोडं पहिले कलेक्शन बघून घ्या बघूया. आणि ही छान अशी Kalanjali Paithani wine colour with red colour combination कसं वाटतंय ते नक्की सांगा. त्या पहिले लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. हा वाईन विथ रेड कलर कसा वाटतो ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि याच्यावर प्रॉपर असा हँडलूमचा पल्लू दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट कलांजली आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस. त्या आवाज वगैरे असेल क्लिअर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आवाज क्लिअर येत असेल तर. आणि याच्यावर ऑल ओव्हर पूर्ण कलांजली बुट्टा आहे. याची बॉर्डर पण चटाई बॉर्डर आहे. सुंदर असा wine colour with red colour contrast. तर कशी वाटली ही कलांजली पैठणी नक्की कमेंटमध्ये सांगा. जी पहिले दाखवली ती सेल्फ होती आणि सी कॉन्ट्रास्ट होती, आणि ही सेल्फ आहे, जे की धुपचाव कलर आहे आपला, सी ग्रीन कलर कलांजलीमध्येच. ती कॉन्ट्रास्ट होती वाईन कलर आणि हा सेल्फ आहे जो की सी ग्रीन आपला रामा कलर बोलतो आपण, धुपचाव. आणि सुंदर असा पल्लू आहे त्याचा पण, hand same to same handloom सारखा दिसतो पल्लू आणि डबल बुट्टी याच्यावर. आवाज वगैरे क्लिअर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवाज क्लिअर येतोय का ते पण सांगा आणि व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण सांगा कमेंटमध्ये.
रुपाली मॅम म्हणताय hi sir.
Hello Rupali madam. आणि आता जो पुढचा जो कलेक्शन दाखवतो सिंगल पीस, ते आता त्याच्यामध्ये ऑफर असणार आहे तुम्हाला. याच्यावर दहा टक्के सूट आहे, सॉफ्ट सिल्क आहे आणि सिंगल मुनिया बॉर्डर आहे, अंजेरी कलर आहे, Anjeri with yellow colour contrast.
Renuka ma'am म्हणताय hi sir.
Hello Renuka madam. Anjeri colour आणि त्याच्यावर तुम्हाला मोरांची डिझाईन, पोपट पोपट दिले पूर्ण साडीवर आणि फॅब्रिक सॉफ्ट सिल्क आहे.
आणि बॉर्डर जी आहे ती सिंगल मुनिया बॉर्डर आहे. अंजेरी आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि याचा ब्लाऊज पीस पण एकदम डिझायनर आहे, ऑल ओव्हर पूर्ण बुट्टा याचा. हा याचा ब्लाऊज पीस आहे, येल्लो कलरचा कॉन्ट्रास्ट, जो की डिझायनर एकदम. सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह जॉईन करायचा आहे आपला, जो की स्पेशल लाईव्ह आहे आज थोडा. आणि ही सॉफ्ट सिल्कची साडी आहे, याच्यावर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे. हे बघा, अंजेरी कलर आणि येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आणि ब्लाऊज पीस पण छान आहे याचा, जो की दाखवलं तुम्हाला कॉन्ट्रास्ट आहे. बघा, डिझायनर ब्लाऊज पीस आहे पूर्ण, फक्त तुम्हाला कटिंग करायची आहे. तर कसा वाटला अंजली कलर हे पण नक्की सांगा. दुसरा कलर दाखवा, याच्यात आहे ना दुसरा कलर, तो श्रीगन हा एक आहे, हा पण मस्त कलर आहे. याला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन दिलंय. सर तुम्ही कमेंट वगैरे सांगा व्यवस्थित. हा पण मस्त कलर त्यातला, हा पण ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. एकदम सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, साडी पण एकदम मस्त आहे, सॉफ्ट सिल्क आहे, त्याच्यामुळे अजून छान वाटतंय. आणि बॉर्डर तर एकदम मस्तच आहे त्याची, सिंगल मुनिया बॉर्डर आहे. आता खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे बॉर्डर याची. आणि हा पॅरेट कलरचा कॉन्ट्रास्ट डिझायनर ब्लाऊज पीस, याची प्राइस एकतीसशे रुपये, तीन हजार शंभर प्राइस आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के सूट भेटणार आहे याच्यावर, ते की ऑफरमध्ये आपण देतोय सिंगल सिंगल एक एक जे पीस असतात ते. बट सिल्क वगैरे एकदम मस्त आहे. अजून याच्यामध्ये कलर्स आहे ते दाखवतो मी तुम्हाला. हा चिंतामणी कलर आहे याच्यामध्ये एक.
ज्योती मॅम म्हणताय hi sir.
Hello Jyoti madam, हा चिंतामणी कलर आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के सूट आहे. तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि आपली साडी बुक करा, ते की ऑफरमधले आहे ते. त्यानंतर हे ग्रीनमध्ये बावीसशे पन्नास साडीची प्राइस आहे. याच्यावर पण तुम्हाला डिस्काउंट आहे टेन पर्सेंट, जे की एकदम छान साडी आहे, बनारसी सॉफ्ट सिल्क. हे बघा, सुंदर अशी साडी आहे. त्याचा पल्लू वगैरे पण एकदम मस्त दिला आहे आणि याला पण ऑल ओव्हर बुट्टा आहे आणि याची जी बॉर्डर आहे ती बनारसी बॉर्डर दिली आहे. एकदम छान साडी आहे की सॉफ्ट सिल्क आणि बावीसशे पन्नासची प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट होणार आहे. तर बेबी शॉवरसाठी पण तुम्ही बुक करू शकता ती सुंदर अशी ग्रीन साडी. आणि याला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट आहे, ग्रीन आणि रेड.
त्यानंतर ही एक आहे जे की ब्रॉकेटमध्ये आहे, सिंगल पीसमध्येच. याचं याला लोटस वगैरे बॉर्डर आहे आणि दोन हजार नऊशे पन्नासची आहे. साडीचा पल्लू वगैरे बघा तुम्ही किती छान आहे. हे बघा, एकदम सुंदर असा पल्लू आहे, जे प्रॉपर हस्तकलाच्या साडीवर मोर असतात सेम तसे मोर आहे. आणि lotus कोण कोण?
Shalini ma'am म्हणताय हाय सर. Shalini ma'am.
Hello madam, Shalini madam. तर याची प्राइस दोन हजार नऊशे पन्नास आहे, जे की सॉफ्ट सिल्क लोटस साडी आहे, लोटस पैठणी आणि फॅन्सी मोर पण आहे त्याच्यावर. चिंतामणी कलरला पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन आणि प्लस ऑल ओव्हर बुट्टा आहे पूर्ण. तर कसं वाटलं आहे? आणि याच्यावर तुम्हाला म्हणजे दहा टक्के सूट आहे. हे जे कलेक्शन बघताय तुम्ही सिंगल पीस तुम्ही कुठलाही ऑर्डर करा त्याच्यावर दहा टक्के सूट भेटणार तुम्हाला या साड्यांवर, कोणतीही ऑफर. दोन हजार नऊशे पन्नास प्राइस आहे त्याची, दोन हजार नऊशे पन्नास. आणि ही एक लोटस मोरमध्ये आहे, जे की प्राइस आहे याची बावीसशे रुपये. पैठणी कलर आहे धुपचाव आणि ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा इतका सुंदर कॉन्ट्रास्ट आहे, धुपचाव कलर पैठणी आणि त्याला ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट. याच्यावर पण तुम्हाला दहा टक्के ऑफ आहे. तुम्ही कोणतीही साडी बुक करा, एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि सगळ्या मस्त आहे, कॅटलॉग पीस मधल्या साड्या सगळ्या. हा ब्लाऊज पीस आहे त्याचा सिम्पल आणि हा पल्लू आहे. आणि हे जो लाईव्ह आपण करतोय तो लाडकी बहीण योजना स्पेशल लाईव्ह आहे आजचा, जे की आपण लकी विनर काढणार आहे आजच्या लाईव्हमध्ये, जे की ग्रुप नंबर एक, दोन आणि तीन मधले असणार आहे.
Renuka ma'am म्हणताय गौरव सर खूप छान कलेक्शन आणले मस्त.
Thank you thank you Renuka madam. हा पिंक कलरमध्ये बघा किती सुंदर आहे, ही पण रजवाडी बॉर्डर आहे, ही डबल बॉर्डर आणि पंचवीसशे पन्नास साडीची प्राइस आहे. सुंदर अशी साडी आहे.
शालिनी मॅम म्हणताय cost right and show बाई.
काय काय
Cost right and show sir.
अच्छा त्याची कोणत्या साडीची प्राइस म्हणता की या कोणत्या साडीची म्हणता मॅडम तुम्ही कमेंट करा. आता याची प्राइस तर पंचवीसशे पन्नास आहे.
Ratna ma'am म्हणताय hi sir.
Hello Ratna madam. हे बघा पिंक आणि ब्लूचं कॉम्बिनेशन आहे याचं आणि रजवाडी बॉर्डर याची डबल बॉर्डर आहे आणि पंचवीसशे पन्नास प्राइस आहे याची. आणि याच्यावर पण तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, कारण फायदा काय, आता मान्सून पण सुरू होणार आहे, नवीन नवीन ऑफर येत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मग आपण जाऊया ह्या ह्या साडीनंतर पहिल्या ग्रुपकडं, जो की आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेचा स्पेशल. कोण विनर ठरणार कोण नाही बघूया आपण.
पहिले नंबर घ्यावा लागेल, ती लिस्ट आहे ना नंबरसाठी, नंबर वाचायला लागेल ना पहिले. ग्रुप एक मधले किती नंबर आहे, तर मी तुम्हाला नंबर सांगतो पहिले किती आहे ग्रुप एक मधले. जो पहिला जो ग्रुप आहे त्याच्यातले नंबर वाचून सांगतो, त्याच्यापैकी कोणता विनर, कोण विनर बनेल आणि कोणाला ती सुंदर अशी हस्तकला पैठणी भेटेल ते नक्कीच बघूया आपण. हे जे नंबर मी वाचतो आता ते ग्रुप नंबर एक मधले. पहिला जो नंबर आहे तो एकशे तीन नंबर आहे, त्यानंतर एकशे चार, त्यानंतर एकशे पाच, त्यानंतर एकशे सहा, एकशे सात, एकशे तेरा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळ, एकशे बेचाळ, एकशे त्रेचाळ, एकशे चौवेचाळ, एकशे पंचेचाळ, एकशे शेहेचाळ, एकशे अठ्ठेचाळ, एकशे एकोणपन्नास आणि एकशे पन्नास. तर असे हे नंबर्स आहे या फर्स्ट ग्रुपमधले, जो की पहिला ग्रुप आहे. तर यामधले बघूया आपण कोण लकी विनर राहणार आहे. मी आता स्पिन करतो. हा जो आहे थोडं झूम करशील भाऊ, दिसतोय मला सांग सर्वांना. तर मी आता स्पिन करतो, सर्वांनी नक्की बघा. करू केलाय स्पिन. एकशे छत्तीस नंबर, मॅडमचं नाव सांग. एकशे छत्तीस नंबर. तर एकशे छत्तीस नंबर आलाय. आपण त्या मॅडमचं नाव बघूया आता काय.
Pune, Shrutika ma'am.
Shrutika ma'am, congratulation, म्हणजे तुम्हाला खूप खूप अभिनंदन. तुम्ही अशी सुंदर अशी हस्तकला पैठणी विन केलेली आहे आणि मी तुम्हाला ती दाखवतो. मॅम सर ती पैठणी द्या. आणि त्या पुण्यावरून आहे. श्रुतिका मॅडम, कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन तुमचं.
तुम्ही ही सुंदर अशी हस्तकला पैठणी जिंकलेली आहे, जे की आपली प्रॉपर हँडलूम असते पैठणी पिंक कलरची. हे बघा, सुंदर अशी हस्तकला पैठणी, राणी पिंक आणि ब्लू कलरचा कॉन्ट्रास्ट तुम्हाला दिसतच असेल सर्वांना व्हिडिओमध्ये. तर मॅडम मॅडमला सर्वांनी अभिनंदन करा एकदा, श्रुतिका मॅडमला, जे की पुण्यावरून आहे आणि हस्तकला पैठणी ते विजयी झालंय आजच्या लकी ड्रॉ मध्ये. तर कशी वाटते सुंदर अशी हस्तकला पैठणी नक्की सांगा. आणि मॅडमला खूप खूप अभिनंदन मॅडमचं, जे की विन झालंय हँडलूम पैठणी प्युअर. तर दुसऱ्या साड्यांकडे जाऊ आपण, मग दुसरा ग्रुप घेऊ.
रेणुका मॅम म्हणताय लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना नवीन ग्रुप चालू होणार का? मला पण नाव द्यायचं.
आ, होऊन जाईल, चालेल, होणार आहे, नवीन चालू होणार आहे अजून पण, नक्कीच तुम्हाला मी माहिती देतो त्याच्याबद्दल पण. आता ही जे आहे ना, हे बघा कॅटलॉग पीस कलेक्शन, जे की सिंगल पीस आहे आणि मुनिया बॉर्डर आहे, मेहंदी कलर, सिल्वर आणि गोल्डन बुट्टी आहे त्याच्यावर. सुंदर असा मेहंदी कलर आहे बघा, तुम्ही बघू शकतात. आणि दिसते पण एकदम छान. आणि याची जी डिझाईन आहे ती गडवाल साडीसारखी आहे, म्हणजे गडवाल जी असती सेम टू सेम तशी आहे. आणि सिंगल कलर आहे हा. याच्यावर पण तुम्हाला दहा टक्के ऑफर आहे आणि याची प्राइस तेवीसशे पन्नास आहे फक्त, आणि त्याच्यामध्ये दहा टक्के सूट भेटणार तुम्हाला. तर सुंदर असा हा मेहंदी ग्रीन कलर आणि त्याच्यावर सिल्वर प्लस गोल्डन दोन्ही कलर कॉम्बिनेशनची बुट्टी दिली आहे. तर कसा वाटला हा कलर ते पण नक्की सांगा. अजून याच्यातले कलर बघूया आपण पुढे. हा एक कलर आहे त्यामध्ये चिंतामणी, जे की तेवीसशे पन्नास फक्त प्राइस आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, साडी एकदम मस्त आहे, सॉफ्ट सिल्क आहे आणि युनिक आहे, गडवाल डिझाईन मध्ये आहे साडी. आणि अजून कलर आहे का याच्यात? हा एक कलर त्यात ब्लू कलर, आपण मस्त कलर आहे ब्लू. हे वाईन मध्ये जे आहे ती सिंगल पीस आहे. याची पण प्राइस तेवीसशेच आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहे. हे बघा, हे बघा सुंदर अशी मोर मीना बुट्टी आहे आणि त्याच्यावर तुम्हाला दिलेले आहे छान असे मोर, वाईन आणि पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे.
आणि आत्ता जे श्रुतिका मॅडम आपल्या विनर झाल्या आहे, ते पण हस्तकला पैठणी त्यांनी विन केली आहे, जे की हँडलूम पैठणी आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, हाताने बनवतो, तर खूप मोठी गोष्ट आहे ही. त्यांचं अभिनंदन पुन्हा एकदा. आणि आता आपण जाऊया दुसऱ्या ग्रुपकडं, जे की दुसऱ्या ग्रुपमध्ये जाऊया आपण. मॅम ती साडी आहे लोटस बॉर्डरमध्ये, ही पण पिंक कलर. चल दुसरा ग्रुप करा ऑन. एवढी एक साडी दाखवतो मी पहिलं पिंक कलरची. आणि पिंक विथ त्याला एकदम कुयरी बुट्टी दिली आहे ऑल ओव्हर साडीवर. बघा तुम्ही, युनिक अशी बॉर्डर आहे साडीची, बनारसीमध्येच पण पल्लू खूप छान आहे त्याचा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे त्याचा, हे बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि पल्लू पण एकदम मस्त आहे त्याचा. आणि हा बॉर्डर, याची प्राइस पण तेवढीच आहे तीन हजार पर्यंत. याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट आहे टेन पर्सेंट, जे की सिंगल पीस कलेक्शन आहे. द्या सर. आता दुसऱ्या ग्रुपचे मी तुम्हाला नाव ऐकवतो, जे की दुसऱ्या ग्रुपमधले आहे, ग्रुप नंबर टू. आता ग्रुप नंबर दोन मध्ये आहे, तर मी ते नाव म्हणजे नंबर सांगतो सर्वांचा. दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे पाच, दोनशे सहा, दोनशे सात, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे तेरा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, दोनशे एकोणतीस, दोनशे तीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस, दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, दोनशे छत्तीस, दोनशे एक्केचाळ, दोनशे बेचाळ, दोनशे त्रेचाळ, दोनशे चौवेचाळ, दोनशे पंचेचाळ, दोनशे शेहेचाळ, दोनशे सत्तेचाळ, दोनशे अठ्ठेचाळ, दोनशे एकोणपन्नास आणि दोनशे पन्नास. तर हे सगळे नंबर जे सांगितले ते ग्रुप नंबर टू मधले. आणि बघूया आता ह्यापैकी कोण जे एकदम लकी राहणार आहे, जे की हस्तकला पैठणी त्यांना भेटणार आहे. तर बघूया ना नक्कीच. हे घ्या मॅडम, सर्वांना दिसतंय का स्क्रीन ते पण सांगा. स्क्रीन स्क्रीन सर्वांना दिसतंय ना व्यवस्थित? करू टॅप.
दोनशे सत्तावीस नंबर. तर दोनशे सत्तावीस नंबर विन झालेला आहे. मी त्यांचं तुम्हाला नाव सांगतो, Pooja Chaudhari madam.
पूजा चौधरी म्हणून.
City name city name साईडला बघ.
पुणे.
हा, पुण्यावरच्या मॅडम, ह्या पण पुण्यावरच्या, जे की नाव आहे त्यांचं पूजा चौधरी मॅडम. त्यांना सुंदर अशी हस्तकला पैठणी विन झालेल्या आहे. ते पण त्यांना पण त्यांचा नंबर आलेला आहे आपल्या लाडकी बहीणमध्ये. ती साडी द्या प्युअरची. मॅडम मी तुम्हाला हस्तकलाची साडी दाखवतो, जे की तुम्ही विन झालेलं आहे प्युअरमध्ये. हे बघा, सुंदर असा ग्रीन कलर आणि पॅरेट कलरचा कॉम्बिनेशन आणि पल्लू जो आहे तो फॅन्सी पल्लू. आणि हँडलूमची साडी म्हटल्यावर बॅक आणि फ्रंट सेम येते हँडलूमच्या साडीवर. आणि कशी वाटलं तुम्हाला कलेक्शन? आणि ही साडी तुम्ही विन केलेली आहे मॅडम, तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन त्याबद्दल. आणि आपण पुढचा कलेक्शन जाऊया, आता पुढच्या कलेक्शन जाऊया, जे की आहे single Muniya, sing single double triple Muniya आणि pink colour combination. Pink triple मुनियामध्ये pink colour आहे, जो की स्काय ब्ल्यू कॉम्बिनेशन. आणि हा पण फॅन्सीच पल्लू आहे, पॅरेट पल्लू आहे. हे पण सिंगल पीस ऑफर पीस आहे सगळे, दहा दहा टक्के याच्यावर सूट आहे. तुम्ही आत्ता ऑर्डर करू शकतात. मान्सूनची पण सुरुवात होणार आहे आता उद्यापासून. तुम्हाला भरपूर पॅटर्न बघायला भेटेल, जे की ऑफरवाले राहील. तुम्हाला कसं वाटतंय कलेक्शन, कसं वाटतंय? आणि त्याच्यावर सूट पण आहे दहा टक्के. तुम्हाला हे आत्ता तुम्ही ऑर्डर करू शकता, हे जे साड्या आहेत त्या. आणि अजून मी तुम्हाला साड्या दाखवतो पुढे थोड्याशा, यामधल्या सिंगल पीसमधले पॅटर्न दाखवतो.
नाही ते विचारू आपल्याकडे पैठणी भेटे पण वीस दोन हजार.
हे बघा, हा एक अजून कॅटलॉग. हे जे दाखवतोय सगळे सिंगल सिंगल पीस आहे, पण एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम मस्त आहे आणि प्राइस पण एकदम छान आहे त्याची. ही अठराशे पन्नासची आहे साडी. बघा तुम्ही किती क्लास आहे. अठराशे पन्नास मध्ये तुम्हाला डिस्काउंट पण होणार आहे दहा टक्के सिंगल पीसमध्ये. बघा एकदम मस्त आहे आणि पल्लू वगैरे ते एकदम सुंदर आहे. कोणी बोलणार नाही अठराशे रुपयाची साडी आहे फक्त ही. सर कमेंट वगैरे वाचताय ना तुम्ही व्यवस्थित? हे बघा अठराशे पन्नास प्राइस आहे, त्याच्यावर दहा टक्के तुम्हाला सूट भेटणार आहे याच्यामध्ये. तर कसं वाटलंय?
कलावती मॅम म्हणताय हाय सर.
कोण कोण?
कलावती मॅम.
नमस्कार मॅडम.
वंदना मॅम म्हणताय hi sir.
Hello Vandana madam, सर्वांचं स्वागत आहे. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, जे की मान्सून सुरू होत आहे तर आपल्या नवीन नवीन ऑफर.
संजय सर म्हणताय हाय सर.
कोण कोण?
संजय सर म्हणताय हाय सर.
नमस्कार संजय सर, हॅलो हॅलो, नमस्कार सर्वांना नमस्कार.
आणि सर्वांचं स्वागत आहे शिवशाहीमध्ये, शिवशाही पैठणीमध्ये. सर्व
लाल लाडकी बहीण योजना काय आहे सर? चंद चंद्र कला मॅम म्हणतात.
लाडकी बहीण योजना जे आहेत ते मी तुम्हाला समजून सांगतो थोडं पुढे. हे बघा, Hello Shubham गे मॅडम.
शुभांगी मॅम म्हणताय hi sir.
तर सुंदर अशी ही पण साडी, हिच्यावर पण मीना मोर दिले, प्लस कोयरी बुट्टा आहे.
Vaishali ma'am म्हणताय हाय सर.
कोण कोण?
वैशाली मॅम म्हणताय हाय सर.
नमस्कार वैशाली मॅडम, हॅलो, सर्वांचं स्वागत आहे. आणि सुंदर अशी मीना डिझाईन आणि प्लस कोयरी बुट्टी. आणि या सर्व साड्यांवर तुम्हाला दहा टक्के आज सूट आहे, म्हणजे मान्सून सुरू होत आहे तर ऑफर पण नवीन नवीन खूप सारे येणार आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा सर्वांनी. हा कॉन्ट्रास्ट त्याचा ब्लाऊज पीस आहे. आणि आता मी तुम्हाला दोन विजेता ऑलरेडी झालेले आपले हस्तकला पैठणीचे, आणि तिसऱ्या ग्रुपकडे जाऊया आपण. त्या पहिले थोडेसे अजून मी तुम्हाला पॅटर्न्स दाखवतो जे की सिंगल पीसचे.
सुवर्णा मॅम म्हणताय आपले शॉप कुठं कुठं आहे?
आपले शॉप मॅडम भरपूर ठिकाणी आहे, दादरला आहे, ठाण्याला आहे, कल्याणला आहे, वाशीला आहे, येवल्याला मेन ब्रांच आहे, कराडला आहे, परभणीला आहे, संभाजी छत्रपती संभाजीनगरला आहे, त्यानंतर नारायणगावला आहे, संगमनेरला आहे, सगळ्या ठिकाणी मॅडम. येवल्याचा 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 जे ब्रांच आहे ती मेन ब्रांच आहे, सांगितलं ना मी. येवल्याचा पण येवल्याचा मेन शॉप आहे, येवल्यामध्ये मेन शॉप आहे, बाकी पण आहे म्हणजे आपले शॉप आहे सगळे. मुंबईला आहे, दादरला आहे, दादरमध्ये आहे आपले शॉप. आणि हा कलर कॉम्बिनेशन कसा वाटला ते पण नक्की सांगा, जो की प्राइस फक्त सोळाशे रुपये याची, त्याच्यामध्ये पण तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार याच्यामध्ये. तुम्ही गिफ्ट करण्यासाठी पण बाय करू शकता सिंगलवाल्या साड्या. आणि
सुवर्णा मॅम म्हणताय हिमाचल वरून लाईव्ह पाहते मी.
Thank you madam, <laughs> खूप मोठी गोष्ट, आता खूप लावून बघताय तुम्ही, thank you so much. ही चंद्रकोर आहे आणि कॉन्ट्रास्ट आहे.
चंद्रकला मॅम म्हणताय साडीची कि प्राइस किती आहे?
कोणत्या वाल्या? यावाल्या अठराशे पन्नास आहे. आणि त्याची त्याची सांगा किती प्राइस होती? त्याची सोळाशे होती, सोळाशे प्राइस त्याची सोळाशे होती, त्याच्या आधी जी दाखवली त्याची सोळाशे होती. मॅम दुसरी द्या, दुसरी द्या. ही ग्रीन आणि येलो, जे की तुम्हाला बोललो राजवाडी बॉर्डरमध्ये पंचवीसशे पन्नासची साडी आहे, पण मस्तच होती एकदम. ही बेबी शॉवर साठी वगैरे पण तुम्ही बुक करू शकतात. मला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे आणि येलो कॉम्बिनेशन आहे, ग्रीन येलो, थोडं युनिक कॉम्बिनेशन आहे, मस्त आहे साडी एकदम, राजवाडी टाईप, राजवाडी पॅटर्न टाईप आहे.
आणि ऑल ओव्हर बुट्टा आहे. आणि आता आपण जाऊया तिसऱ्या ग्रुपकडे. तिसरा आणि लास्ट ग्रुप आहे जो आपल्या विनरचा. आपण बघूया आता कोण विनर ठरणार आहे अजून तिसरं, ते की त्यांना भेटणार आहे हस्तकला पैठणी. सर तिसरा ग्रुप द्या. आता जो मी नंबर वाचणार आहे ते तिसऱ्या ग्रुपमधले आहे सगळे, की तिसरा ग्रुप चालू आहे आपला. ऑलरेडी दोन जण विनर झाले, पुण्यामधलेच दोन आहे मॅडम आहे. तर मी नाव कोड वाचतो म्हणजे तीनशे एक, तीनशे दोन, तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे नऊ, तीनशे दहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे तेरा, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे वीस, तीनशे एकवीस, तीनशे बावीस, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे तीस, तीनशे एकतीस, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, तीनशे चौतीस, तीनशे सदोतीस, तीनशे अडतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे त्रेचाळीस, तीनशे चौवेचाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे शेहेचाळीस, तीनशे सत्तेचाळीस, तीनशे अठ्ठेचाळीस आणि तीनशे पन्नास. तर हे सगळे आपले नंबर्स आहे ग्रुप थ्रीमधले. त्यापैकी बघूया आपण कोण लकी विनर ठरतं, त्याला भेटणार आहे हस्तकला पैठणी हँडलूमवाली. तर आपण लास्ट स्पिन करूया आणि त्यानंतर एंड करूया. मग बघू आपण कोण विनर ठरणार आहे लकी स्पिनमधलं, जे की ग्रुप क्रमांक तिसऱ्यामधलं आहे. ठीक आहे, तिसऱ्या ग्रुपमधलं कोण लकी क्रमांक भेटणार बघू, कोणाला लकी पैठणी भेटणार आहे. लवकर लवकर लाईक शेअर सबस्क्राईब करा तुम्ही सर्वांनी. आणि हे पैठणी कोणाला भेटते बघूया आपण. झूम करा सर थोडं, करू. हे बघा तीनशे एकोणचाळीस, तीनशे एकोणचाळीस.
कैलास जैन.
हा
कैलास
कैलास सर, सरनेम काय?
कैलास जैन जैन.
कैलास सर जैन हे विनर झाले आहे, जे की तीनशे एकोणचाळीस नंबर होता त्यांचा. आणि त्यांना पण एक हस्तकला पैठणी भेटणार आहे गिफ्टमध्ये, जे की विन झालेले ते. द्या इकडे सर हस्तकला. सर तुम्हाला खूप खूप अभिनंदन, जे की तुम्हाला हस्तकला पैठणी भेटली आहे. कुठले ते सर?
सिटी सिटी.
पैठणी कलर सुंदर असा आणि युनिक एकदम डिझाईन आहे याच्यावर, जे की बनवलेले आहे. पॅरेट विथ मोर आणि वेल पण आहे याच्यावर, जे की हँडलूम आहे. एकदम सुंदर असा पैठणी कलर आहे आणि त्याला ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आहे आणि धूपचाव कलर आहे. हे बघा, धूपचाव कलर आहे हा पण. हे बघा, ओपन करून दाखवतो मी तुम्हाला थोडीशी. हे बघा, तर हे सर विन झालेले आहे, जे की एकोणीस हजार पाचशेची साडी लाडकी बहीण योजनेमध्ये ते जिंकलेले आहे आणि त्यांना ही पैठणी भेटणार आहे. तर खूप खूप अभिनंदन त्यांचं पण. असेच सर्वांनी लाईव्हला जॉईन होत राहा आणि लकी लाडकी बहीण योजनामध्ये तुम्ही पण सहभाग करा. तुम्हाला काही माहिती वगैरे पाहिजे असेल डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये नंबर आहे, नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि ही एक साडी बघून घ्या, अजून दाखवतो, जे की ऑफरवाली आहे, सुंदर अशी. हे बघा, पल्लू वगैरे पण मस्त आहे याचा. एकतीसशे प्राइस आहे, पण साडी एकदम सुंदर आहे आणि दहा टक्के तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. पल्लू वगैरे एकदम युनिक आहे या साडीचा. एकतीसशे आणि प्लस त्याच्यावर दहा टक्के सूट भेटणार आहे लाईव्हमध्ये तुम्हाला. तर Deepak sir hello hello, सर्वांचं स्वागत आहे.
दीपक सर म्हणताय hi sir.
तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण मान्सून मान्सून सेल सुरू झाला आहे, तर आपण ऑफर ठेवा. आणि उद्या परत तुमच्यासाठी खूप साऱ्या नवीन कलेक्शन सिंगल पीसवाले येणार आहे, तर लाईक नक्की करा. आणि जेवढे पण विनर्स झाले आहे लाडकी बहीण योजनाचे, त्यांना त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. Thank you.
Megha ma'am म्हणताय काय योजना आहे गौरव दादा?
ते का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे मॅडम, मी तुम्ही त्याच्यावर सांगा. आता ते प्रोसेस थोडी मोठी आहे, तर तुम्हाला सगळ्या माहिती देतो मी त्याच्यावर.
आणि कीर्ती मॅम म्हणताय हाय.
Hello hello hello.